सवाज़ी पूरो न के नसि कोन्हे माना एक न

ज्ञान विंदानासाठी झालंय कोणी विसरू नका मित्र गरम बंद समाजाला गोष्ट करू नका कोण काय सांगताय कोणाचा कार म्हणून शिका आपण शिकलो नाही आपण लोकांच्या बुद्धीला चाललो म्हणून आपल्या समाजाचं सत्तर वर्ष वाटलं केलंय काही मला धन्य विसरू नका सिटीचा फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला गुरी ताकद लावायची आपला ठरलं होता मुंबईला जायचं आणि आम्हाला नोकरी सुद्धा आझाद मैदानावरच करायचं त्याप्रमाणे आपण आज आझाद मैदानावर त्यावेळेस आणि आम्हाला प्रश्न सुरू केलं आता तुमची काय जबाबदारी मला काही समज आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता हे बोलले आहे भाई को बच्चूबाई बघवा बच्चू बघा सरकार आपलं करत होतं आपल्याला सहकार्य करत नव्हतं म्हणून करणे घराघरातून ठरवलं होतं नोंदाला जायचं आणि मुंबई जाम करायचं आता एक गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठे मंडळला येणार होते आणि ज्यापण करणार होते आणि केले पण आता आपल्याला सरकारने सहकार्य केलंय मी काय बोलतायला साठवा सरकारने सहकार्य केलंय परवानगी दिली त्याबद्दल आपण पर काल परवा सरकारचे कौतुकही मोठ्या मनाने केलं आता तुम्हाला पण सहकार्य करायचंय पोलीस बांधव आणि सरकार जिथे पार्किंगची व्यवस्था करल त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतः गाड्या हो मिळून लावायच्या मला ओपेशराला बसायचंय त्यामुळं तुमच्या मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एकच शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला मिळायला पाहिजे ही जबाबदारी तुमच्यावर घेतली हो। का जबाबदारी तुला ठीक सांगतो पुढे जाळफेवर दगडफेक करायची नाही जबाबदारी तुम्ही राजकारणी पक्षाचा कोणी पदाधिकारी असेल मी काय का तो खोट्या बातम्या पसरील मुंबईत जायचं आपल्याला मुंबईत जामच करायची राऊंड गाड्या नाही लावायच्या हळूहळूच गाड्या लावायच्या असं सांगाल आणि त्याचा राजकीय उद्देश अर्थ करून घेईल कोणाचा या नाही जाम फ्र करायची होती आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस आता सहकार्य केलं म्हणलं आपली जबाबदारी आहे सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करा पुन्हा एकदा सांगतो सहकार्य नाही केलं सरकारनं के ना। आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली पुन्हा तुम्हाला ऐकायचंय मला वाटतं सोमवारी मंगळवारी महाराष्ट्रातल्या सरकारनं सहकार्य नाही केल्यावर पुन्हा मराठी तोडोच्या संख्येने मुंबईकडे येणार आहेत आपल्या टप्प्यानुसार त्यामुळे तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा आरक्षणाची जबाबदारी माझे शांततेत राहून सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची आता तुम्ही सगळे काम केलंय इकडे येताना तुम्ही गायला रोडवर सोडले तरी इकडे आला इथल्या इक प्रत्येक माणसाला आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायची पोलीस बांधव सांगते त्या ग्राउंडवर नेऊन लावायचं मग किती लांब असू दे एक गाडी रोडवर आता काढणार स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं तुम्ही जे मुंबई जाम केले ना ठेवा दोन घंट्यात पुन्हा मुख्यमंत्री झाली पाहिजे जबाबदारी तुमची आता मला बोलता येणार नाहीये ओबीसीला बसलं म्हणून मला एकही बातमी पाहायला आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधूक घेऊन नाराज झाला पाहिजे मी या ठिकाणी गाडी लावली या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली आपण आझाद मारल्याला येणार होतो आपण आलो बऱ्याच ज्याला वाटलं होतं काय ठेवून द्यायचं नाही मराठी माझ्या घालून बसले त्याच्यामुळे सरकार पुढचंही सहकार्य आपल्याला परवानगीचं देईल मान्य न्यायदेवता देईल सरकारच्या हातात ते परवानगी देणार सरकारकडे आपण अर्ज केलाय वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळा लाखी अर्ज आपण करू जोपर्यंत मागण्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायम सुरू राहील आशो बेमुदत आपण पावला नेत्यांना मागू शंभर टक्के खात्री आहे सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणलंय पोलीस बांधवांनी मराठ्याला सन्मानानं मुंबईत आणलंय तसं सरकार परवानगी देऊन आणि मराठ्याच्या माणसाची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल आणि हेच करव मराठी मुख्यमंत्र्यांच्या आणि सरकारच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकून महाराष्ट्रात जातील आमची सरकारला एकच विनंती आहे मराठा अली कुणबी एक जे आमची अंमलबजावणी करा हैदराबादचं गॅजेट लागू करून त्याची अंमलबजावणी करा सातारा संस्थांचा गॅजेटियन सुद्धा लागू करून त्याची अंमलबाजवणी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे जे केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या या सगळ्या मागण्याच्या अंमलबाजवणी मी मुंबई सोडणार नाही हे मराठ्यांना शब्द होतो आता जी मला सरकारनं गोळ्या जरी तरी मी बलिदान द्यायला तयार आहे पण माझा हटायला तयार नाही शब्द आहे माझ्या मी या समाजासाठी मैदानात येऊन वीर मरण पटकरायला तयार आहे पण हटायला तयार नाहीये तुमची फक्त जबाबदारी तुम्ही पार पाडायची माझ्या मराठीचे मान खाली होण्यासाठी काही इथल्या अल्ले मराठीने वागायचं आहे मोठ आपल्याला आपल्याला आपल्या जातीला करायचं मोठ आपल्या लेकरावान आपल्याला करायचं एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन हट्ट तरी मला तिकडेच गाडी द्यायची सरकारने सहकार्य नाही केलं हो। मग तो हट्ट असतो आम्हाला तिकडंच जायचं सरकार सहकार्य करताय तर मग आपणाही सहकार्य करायचे दारू कुणी प्यायची नाही दारू पिऊन गाड्या कुणकड घालू नका माझ्या कानावर वाईट गोष्ट आली नाही पाहिजे पुन्हा तो शब्द वापरतोय माझ्या समाजाला खाली मान घाला लागण्याचं एक पाऊल उतरायचं नाही मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डोक्यावर गोलाल टाकल्याशिवाय इथून हवायचं सुंदर आहे दोन मराठ्यांचे मान खाली होईल असं हे काही पाऊल मराठ्यांच्या पोराने उतरायचं नाही माय बापू सगळं कुटुंब सोडून तुमच्यासाठी लढतोय मी या समाजाला कुटुंब वाढलंय मग तुम्ही जर माझ्या कुटुंबात येत मी जर तुमच्या कुटुंबातलाय माझा शब्द खाली पडू द्यायचा नाही कारण मी तुमच्या खाली पडू देत नाही माझ्या कुटुंबात त्याची उभी उभी राकडा रा बोल झाली तरी चालेल पण या समाजाचं मला वाटत द्यायचं नाही म्हणून कुणाला बोलायला संधी द्यायची नाही गाईगर हो करायचं नाही जे ग्राउंड दिलंय त्याच ग्राउंडवर आणि झोपायचं तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होतं मी जर आजाद मागावला नसतो तर आता मी आवाज सर्व तुमचा त्रास झाला पाहिजेची काळजी आहे हे गुर चालू काळजी झालं माझ्या समाजाला किंमत त्या पुरे सांगतो समाजाने खूप विश्वासानं आपल्याला पाचशे किलोमीटर पाठवलं समाज मिनटा मिनटाला आपली खबर घेतोय समाजाला आशा आहे लढायला गेलेले पोरा आमच्या लेखावर विजय घेऊन येतील म्हणून तुमच्या ढेक्यात फक्त विजय ठेवा गोळदळ गडबड नाही गाड्या हळ लावायच्या नाही पार्किंग मध्ये ठेवायच्या पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग आहेत बरोबर का पुढे आपले गोदरी सांग आधी कुठेत ना आधी कुठे पार्क पार्किंग आहेत त्याच्यामुळे तुम्हाला काही ताण याची गरज नाही पुढे पोलीस बांधव सुद्धा गाड्याचं रक्षण करतील मुंबई करावा त्रास हावा पाहिजे जबाबदारी आपली महाराष्ट्रातून येणाऱ्या बांध यांनी रेल्वे रेल्वेला जरी आले पाच मिनिटाच्या अंतरावर आजार नाही आले आणि तुम्ही जरी तुमचे पार्किंग तिथेच असेल पाच पाच किलोमीटरवर दहा वीस किलोमीटरवर झालं तर तीस बस का वीस दोन किलोमीटर फक्त अरे बाबा साहेब आम्ही त्याच्यापेक्षा लांब दरतो जाऊ दे तुम्ही बरे वाशे दे वाशी हा अये वाशे जो जोपा सकाळी आव जमा जमा झोपा सकाळी ने झाले जिडं लेटून खाल्लं फक्त त्रास मुंबईकरांना द्यायचा कोणी नाही मला आता मी ऑपरेशन सुरू झालं कळाला मला प्रयोग सुद्धा चालत नाही पण निश्चित जरा हिताचा होता समाजाचे या समाजाला आज मोठं समजू नाही आपलं काम होत सरकारने सहकार्य नाही केलं मुंबई जाम करून आणि या बाजारपठणी करून दाखवून मराठ्याच्या प्रमाण आहे आता त्यांनी सहकार्य केलं आता आपण पूर्ण मुंबई ते दोन घट्याच्या आत मोकळी झाली पाहिजे असा पटापट पाड़ मनाने गाड्या काढून घ्यायच्या आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसांनी विचारायचं पार्किंग साहेब पुढे पोलिस सा म्हणले पाहिजे बाजूला झिवत होतो तर तो उभा करून तिकडे गेला आणि आता पार्किंग विचारतो साहेब कुठे इतके सहकार्य करायचे सरकार आठ मोठ्या सिव्हिलर मग पुढचा बघू काय करायचं ते तर केलं तुम्ही काय आहे ना म्हणून पुन्हा एकदा सांगतो सगळ्यांनी शांत देत यायचे जायचे ज्यांना गावाकडे जायचं ला वाटा लावायला येणार होतो त्यांनी वापस जा काही आणखीन वासुभी जाऊ असं कळायला फोन तुकडेच घेत कोटे आणखी द्या पाच लाख लाख लोक तिकडेच झाले ज्यांना वापस जायचं ते वापस जा सोडा आलेले आणि आता जेव्हा आम्ही संदेश देत नाही काय हरकत नाही काय हरकत नाही ओके काय हरकत नाही मान्य केलं तुमचं ओके आता फक्त तुम्ही मी सांगितलं मान्य करायचंय मी सांगा शब्दाच्या पुढे जायचं नाही समाजात वाटलं होईल गाडा फक्त त्यांचा प्रॉब्लेम गाड आहे तीन जास्त ग्राउंडवर लावून जायचा खुशर पसरायचं तिथे आता मी ओफिशरला बसतो सरकारला एक शेवटची विनंती करतो सरकार आणि मुख्यमंत्री साहेब आमची आतापर्यंत पण सहकार्य केलं तस आमच्या अमरण उपोषणाची बेमुदत कायमस्वरूपी आम्हाला करून द्या की एक आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार रस्ता मंगळापासून आणखी करुड मराठी येणार येणारा दोन आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करायची तुम्हाला विनंती आहे इथं करोड लोक घेऊन आले म्हणजे माझ्यात बोलत नाहीये मुख्यमंत्री साहेब